कस काय बुंदा फुटला या? म्हणलं होतं की नाही गेल्या व्हिडिओत, 100% आपलं ह्या औषधानं बुंदा फुटलाच पाहिजे. तर अजून एक औषध आज दोन सोडणार आहे आपण. हेनं चांगली उंची आणि चांगला बुंदा अजून फुगणार आहे. केळीचं कसं आहे माहिती आहे का, जेवढं तुम्ही टायमाला राबचाल आणि जेवढं तुम्ही टायमाला योग्य शेड्यूल देचाल तेवढं केळीची वाढ चांगली होणार आहे. आपल्या प्लॉटमध्ये बघा तुम्ही, पांढऱ्या शिपट दिसत्यामुळे चालू आहे त्या बुंद्याची वाढ बघा चांगली आहे. आपल्या जवळजवळ प्लॉटला आज 5 महिने कंप्लीटच होतील एक 2-4 दिवसानं. चांगली उंची झाली. उन्हाळ्यातला प्लॉट आहे, त्यामुळे प्लॉटनं थोडी उशिरा ग्रीप धरली, कारण टेम्परेचर भरपूर होतं. आणि आपण जे व्हिडिओ टाकत असतो त्याच्या पलीकडे दुसरं काय शेड्यूल वापरत नाही बरं का. थोडंफार काम जास्त असलं की माझं शेड्यूल टाकायचं राहतं. तुम्ही यूट्यूब चॅनल जाऊन बघा, मी यूट्यूब चॅनलवर सगळं महिन्या 2 महिन्यात शेड्यूल टाकत असतो. Farming with Akash हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. इथं आपण घेतलं N21, हे आपण घेतलंय 3 किलो. ह्याच्यामध्ये आहे नायट्रोजन आणि सल्फर आहे, त्यामुळे आपल्या रोपाची चांगली वाढ होणार आहे. आता दुसरं आपण घेतलंय 08 सतीच्या, सगळ्याचा बाप हे आहे बरं का. एक नंबर रिझल्ट, टॉप म्हणजे टॉप. चांगला बुंदा फुगलाच पाहिजे. तर हे आपण घेतलंय 5 किलो इकरी. इकरी प्रमाण सांगत आहे बरं का मी सगळं ही तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये एकराचं सांगत असतो मी. आता पुढच्या वेळेस किती बुंदा फुगतो या आणि उंची किती होती या ती बघण्यासाठी तुम्ही आपल्या अकाउंटला नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या अकाउंटला फॉलो करा. मेसेज लईच येते ते, त्यामुळे सगळ्यांना टायमावर रिप्लाय मला देता येणार झाला या. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना माझा व्हिडिओ बघून आणि यूट्यूब चॅनल बघून तुम्ही शेड्यूल फॉलो करत जावा.